हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सर्व? मस्त ना? तर असेच मस्त खा आणि स्वस्त राहा. मी प्रियंका तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते चॅनलवर. तर मुलं आज सकाळी स्कूलला गेली आणि दोन आठवड्यापासून आज उद्या आज उद्या असं किचनच्या बेसिक cleaning चा विचार चालू होता. तर आज तो वेळ भेटला, कारण घरातली कामं सगळी आवरली आणि थोडासा वेळ आहे. हार्डली एक दीड तास आहे माझ्याकडे त्यांना स्कूलवरून येऊपर्यंत, कारण ते स्कूलला असतात तेव्हाच ती कामं होतात. कारण घरी असले की पूर्ण वेळ त्यांच्याकडे लक्ष देण्यातच जातो, किंवा मग सुट्टीच्या दिवशी पण पूर्ण वेळ त्यांना काहीतरी नवीन खायचं असतं, मग स्वयंपाकातच वेळ जातो. तर म्हटलं चला आज थोडासा वेळ आहे तर जास्त डीप नाही पण बेसिक cleaning तरी करून घेऊ, कारण मागच्या दोन आठवड्यापासून घराकडे अजिबातच लक्ष देणं झालं नाही, कारण मुलं पण आजारी होते आणि आम्ही पण काही कारणांमुळे बाहेर होतो. तर म्हटलं चला आज थोडासा वेळ देऊया आणि किचनची cleaning करून घेऊया. तसं पूर्ण घरच क्लीन करायचं आहे, वरवर जरी क्लीन दिसत असलं तरी डीप cleaning गरजेची आहे. पण म्हटलं आधी सुरुवात किचनपासून करू, कारण मुलं स्कूलला असतं तेव्हाच हे काम होतं किचनचं. घरी असले की त्यांची सारखी लुडबुड चालू असते आणि मग खूप उशीर होतो. बाकीचं काम ते असताना होऊ शकतं सुट्टीच्या दिवशी पण, पण मग परत सुट्टीचा काय प्लॅन होतं ते माहीत नाही अजून. तर म्हटलं आज वेळ आहे तर हे करून घेऊ. आणि इकडे ही जी रॅक दिसते तुम्हाला, याच्यावर प्रचंड धूळ साचलेली आहे आणि कुठल्या वस्तू कश कोणत्या डब्यात आहे ते मलाच आठवत नाही. आणि इथे गाड्यांची सारखी ये जा चालू असल्यामुळे धूळ होतेच आणि त्यातल्या त्यात आता उन्हाळा पण चालू झाला आहे. तर म्हटलं चला सुरुवात करूया, आज वेळ आहे आणि मुलं स्कूलवरून येईपर्यंत माझं बरंचसं काम आवरणार आहे. हा जो कॉर्नर तुम्हाला इकडे दिसतो ह्याची मी cleaning त्या दिवशी केली होती, पण त्यात पण आता मला काही दिवसांनी त्याला आज नाही करणार, त्याला नंतर मी कधीतरी वेळ देईन. पण मी आज ही रॅक पहिले आवरून घेते. आणि मुलं स्कूलला गेल्यानंतर अजून भांडे पण घरातले पडलेले आहे. बाकीचं काम झालं, मशीन वगैरे लावून झालं, पण भांड्याचं काम बाकी आहे. तर आधी भांडे घासून घेते आणि मग ही cleaning ला सुरुवात करते. तर चलो बाय, स्टे ट्यून.
त्याच्यानंतर लगेचच मी भांडे घासायला सुरुवात केली, कारण सकाळपासून सगळ्या स्वयंपाकाचे भांडे तसेच पडलेले होते आणि कोणतीही गोष्ट पटकन आवरायची म्हटली की त्याच्यात काही ना काही विघ्न येतच असतं. असंच भांडे घासता घासता माझं थोडं चाकूने बोट कापलं आणि मध्ये मध्ये साबण लागलं की त्याची खूप आग होत होती. रात्रीचा कुकर पण तसाच होता, कारण रात्री डाळ भात केला होता आणि डाळ उतू गेल्यामुळे मी तसाच भिजत ठेवला होता तो रात्रभर. मग सकाळी तो घासायला घेतला आणि डाळ उतू गेल्यामुळे झाकण शिट्टी कुकरची खूप खराब होते, मग तो घासण्यात खूप वेळ गेला. आणि माझं काही शूटिंग चालू असले की हे मुद्दाममध्ये ये जा करत असतात, मुद्दाम माझी छेड काढत असतात. खरं तर ते विचारत होते मार्केटमधून काय आणायचं आहे का, पण काहीच नव्हतं आणायचं, कारण सगळा किराणा होता. मग म्हटलं काही नाही आणायचं. भांडे घासण्यात खरं तर खूपच वेळ गेला, पण भांडे घासून झाल्यावर त्याच्यानंतर मी या महापर्वाला सुरुवात केली. मी कधी पण रॅकची साफसफाई करताना शेल्फ बाय शेल्फ करते, कारण एका एका शेल्फची सुरुवात केली की पटकन आवरतं. मग त्याच्यामुळे मी आधी वर सगळ्यात वरच्या शेल्फवरचं सामान खाली काढून घेतलं आणि झाडू मारून घेतला आणि त्याच्यानंतर ओल्या कपड्यांना चांगलं पुसून घेतलं.
सगळ्यात वरच्या शेल्फमध्ये खरं तर मी रिकामे बॉक्स ठेवत असते, कारण त्यांची कधी गरज पडत नाही, कारण मिक्सर वगैरे हे वापरायला काढलेलं असतं, त्याच्यामुळे ते बॉक्स रिकामेच असतात आणि सगळ्यात वरती ठेवले की त्यांची परत काढण्याची काही गरज पडत नाही. त्याच्यानंतर दुसऱ्या शेल्फमध्ये अशा वस्तू असतात ज्यांची खूप कमी गरज पडते, कारण मग सगळ्यात वरती आपला हात पोचत नसतो, मग अशाच वस्तू ठेवते मी की त्यांची काही जास्त गरज पडणार नाही. खूप वस्तू अशा होत्या की ज्या इकडे तिकडे पडलेल्या होत्या, मग त्या व्यवस्थित एका ठिकाणी ठेवल्या आणि एका ठिकाणी ठेवल्या की त्या मग वेळेला व्यवस्थित सापडतात. सगळ्यात वरच्या शेल्फमध्ये जो एक रिकामा बॉक्स होता त्यामध्ये सगळ्या मी ज्या वस्तू अजिबातच गरजेच्या नाही ते ठेवल्या, कारण मग कधी मध्ये लागल्या की काढता येतात. वरचे दोन शेल्फ तर एकदम सोपे असतात साफसफाईला, पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते या डब्यांची, कारण या डब्यांमध्ये कुठे काय ठेवले मला आठवतच नव्हतं. दोन आठवडे झाले तसं मी प्रयत्न करत होते की याची तरी मी निदान cleaning करेन, पण आज योगायोग आला, म्हटलं चला आज सगळ्या वस्तू व्यवस्थित ठेवू, किराणा वगैरे व्यवस्थित भरून ठेवू, म्हणजे वेळेवर सगळं व्यवस्थित सापडतो. खूप साऱ्या गोष्टी अशा होत्या ज्या एक्सपायर्ड झालेल्या होत्या, पण मी बऱ्याच दिवस त्यांच्याकडे लक्ष दिलं नव्हतं आणि त्यातले काही मसाले वगैरे एक्सपायर्ड झाले होते, मग मी ते बाजूला काढले आणि जे चांगले होते तेच फक्त ठेवले. मसाल्यांचा डब्बा खरं तर खूप लवकर खराब होतो, मग त्यातले मसाले मी बाजूला काढले आणि तो डब्बा घासायला घेतला. असे बरेचसे डबे होते. तसं तर मी जो जो डब्बा जेव्हा रिकामा होईल तेव्हा लगेच घासून ठेवत असते, पण यावेळी हातच नाही लागला या गोष्टींना, मग मी त्यातले बरेचसे डबे घासण्यासाठी काढलेले होते. गेल्या दोन महिन्यापूर्वी मी या बी बॉडी वाईजच्या हेअर गमीज घेतल्या होत्या, कारण खूप हेअरफॉल होत होता, त्याच्यासाठीच मी ह्या घेतल्या होत्या आणि एकच उरली होती, म्हटलं ती खाऊन घ्यावी म्हणजे डबा फेकायला रिकामा. बऱ्याचशा अशा वस्तू होत्या ज्या ठेवून ठेवून खराब झाल्या होत्या. मकर संक्रांतीच्या वेळी तिळाचे लाडू केले तर त्यातले उरलेले काही तीळ मी एका वाटीत ठेवले होते आणि ते तीळसुद्धा पडून पडून खराब झाले होते. शेवटी मला ते फेकावे लागले. फायनली बऱ्यापैकी डबे पुसून झाले होते आणि जे धुवायचे होते ते मी बाजूला काढले होते. नंतर जे पुसून झाले होते ते व्यवस्थित परत रॅकमध्ये लावून दिले आणि यांना भूक लागली होती म्हणून हे जेवायला मागत होते आणि मी भाजी गरम करायला गेले तर मला बराच वेळच या पसाऱ्यामध्ये लायटरच भेटत नव्हतं. मग शेवटी मी माचीस आणली आणि माचीसनेच गॅस पेटवला. त्याच्यानंतर त्यांना जेवण गरम वगैरे करून जेवायला दिलं. खरं तर मला पण खूप भूक लागली होती, पण म्हटलं पिल्लं यायच्या आधी हे सगळं आवरलं पाहिजे, म्हणून मी पटापटा आवरण्याच्या तयारीत होते आणि यांना जेवण वगैरे गरम करून दिलं आणि मग मी परत माझ्या cleaning ला लागले.
आणि हे जे पॅकेट माझ्या हातात तुम्हाला दिसतंय तर ते मी माझ्या बहिणीच्या मैत्रिणीसाठी ठेवलेलं होतं, कारण तिचं दोन तीन महिन्यापूर्वी लग्न झालं आणि ती माझ्याकडे येणार होती, तर मी तिच्यासाठीच ठेवलं होतं, पण ती काही आली नाही आणि असंच रॅकला पडून होतं. आणि हे व्हेजिटेबल स्टँड पण मला धुवायचं होतं, मग मी ते रिकामं केलं आणि बाजूला ठेवलं. आणि जिथे तेलाचे डबे आपण ठेवतो तिथे खूप तेलाचे डाग झालेले होते, तर तिथली पण cleaning मला करायची होती. मग मी सगळ्यात आधी तिथे झाडू मारून घेतला आणि त्याच्यानंतर पूर्ण किचनला झाडू मारून घेतला, कारण कचरा आणि पाणी एकत्र झालं की खूप राडा होतो. त्याच्यानंतर या डागांवर मी निरमा टाकून ब्रशने घासण्याचा प्रयत्न केला, पण ब्रशने हे काय डाग निघत नव्हते. मग माझ्याकडे एक्स्ट्रा स्क्रब पॅड होतं, त्याने मी थोडंसं घासलं आणि इझिली ते डाग निघून गेले. त्याच्यानंतर एका ओल्या कपड्याने मी तिथली फरशी स्वच्छ पुसून घेतली आणि पुसल्यानंतर खूप छान आणि क्लीन दिसत होतं सगळं. रॅक तर क्लीन करून झाली होती, पण त्याच्यातले काही डबे मी घासायला काढले होते, नंतर ते डबे घासून घेतले. सगळं आवरून झाल्यानंतर फायनली मी किचन ओटा, बेसिन वगैरे साफ करून घेतलं. हे सगळं आवरून होईपर्यंत ऑलमोस्ट पाऊण वाजला होता आणि मुलांना घरी यायची वेळ झाली होती. सकाळी कपड्यांचं मशीन तर लावलं होतं, पण त्यातले कपडे सुकवायचे बाकी होते. मग मी मुलांना घरी येऊन यायच्या आधी म्हटलं कपडे सुकून घ्यावेत. आणि फायनली सगळं किचन क्लीन केल्यानंतर हे असं काही दिसत होतं. पण आता हे फक्त पंधरा दिवस टिकणार आहे, कारण दर पंधरा दिवसांनी याला थोडासा हात मारावाच लागतो. kitchen cleaning ला खूप वेळ जातो, पण की क्लीन केल्यानंतर किचन जे दिसतं त्यातच खूप समाधान वाटतं. आणि हा कॉर्नर मी नंतर साफ करेल, कारण याला आज वेळ नाही. आणि ह्या टोकरीमध्ये मी डब्यांमध्ये काही सामान होतं ते काढून ठेवले. आता डबे सुकल्यानंतर मी ते सामान त्याच्यामध्ये ठेवून देईन परत. आणि तुमच्या हे सगळं आवरून होईपर्यंत कंप्लीट एक वाजला होता. तसं घड्याळ आमचं पाच मिनिट पुढे आहे, पण त्याच्यानंतर मी मुलांना स्कूलमधून घेऊन आले.
पोरगी स्कूलमधून आली आणि मला त्रास देत आहे. मी आता हिचं नाव टीचरला सांगणार आहे. सांगू का? त्रास देते मला. इथं जे मी या टोकरीत तुम्हाला दिसतंय ना, मी काजू बदाम ठेवले होते, ते आल्यापासून नुसतं तेच मागते. सांगू टीचरला? दक्षू जेवण करणार ना? गुड बॉय. तुझं नाव मी टीचरला सांगणार आहे. मग जेवण करशील ना? मग मग काय करायचंय? डाळ भात खाशील ना? डाळ भात ठीक आहे.
पिल्लं स्कूलवरून आले, त्याच्यानंतर आमचं जेवण वगैरे झालं आणि पिल्लांना मी नंतर झोपी लावलं. त्याच्यानंतर दक्षू खूप वेळ म्हणत होता की मला चिक्की खायची चिक्की खायची. मग म्हटलं किती दिवसाचं माझ्याकडे गुलाबजामचं पॅकेट पडलेलं आहे, त्याचे गुलाबजाम बनवून टाकव, म्हणून मी गुलाबजामची तयारी करायला घेतली होती. दिवाळीच्या वेळी दोन गुलाबजामचे पॅकेट आणले होते मी, तेव्हा त्यावेळी एक बनवलं आणि त्यातलं एक उरलेलं होतं, मग मी ते आज बनवलं. आणि गुलाबजामचं प्रीमिक्स दुधात जर मळलं तर खूप छान टेस्ट येते गुलाबजामला. त्याच्यानंतर मी इथे पाक बनवायला घेतला आणि प्रीमिक्सचं जे पॅकेट असतं त्याच्यावर सगळं प्रमाण दिलेलं असतं. पाणी मी बरोबर टाकलं, फक्त साखर थोडीशी कमी टाकली, कारण मुलांना पण जास्त गोड देत नाही मी, मग साखर थोडी कमीच टाकली. पिठाला मी अगदी पाच मिनिट भिजत ठेवलं होतं आणि प्रीमिक्स जर तुम्हाला घट्ट वाटत असेल तर तुम्ही अजून दूध टाकून मळून घेऊ शकता. मी पण तेच केलं आणि प्रीमिक्सचे चांगले छोटे छोटे गुलाबजाम बनवून घेतले. जवळपास तीस चाळीस गुलाबजाम बनले होते एका प्रीमिक्सपासून. सगळे गुलाबजाम बनवून झाल्यानंतर मी कढई ठेवली आणि तुपात गुलाबजाम तळले होते, कारण तुपात तळले की खूप छान टेस्ट येते. असे थोडे थोडे टाकून बॅचेसमध्ये गुलाबजाम तळून घ्यायचे आणि अगदी ब्राऊन रंग होईपर्यंत तळून घ्यायचे, कारण पाकात टाकल्यावर मग कलर त्यांचा छान दिसतो. मध्ये मध्ये पाक पण हलवत राहायचा, कारण पाक जास्त घट्ट पण नको आणि जास्त पातळ पण नको. अगदी एक तारी पाक नसला तरी चालतं, पण थोडासा चिकट झाला की गॅस बंद करायचा.
तर इथे पाक पण बनवून झाला होता आणि गुलाबजाम पण तळून झालेले होते. गुलाबजाम कधीही जास्त गरम पाकात टाकायचे नाहीत, कारण गरम पाकात टाकले की ते कधी कधी फुटतात. मग नंतर पाक थोडा कोमट झाल्यावर मी त्यात गुलाबजाम टाकून घेतले आणि अर्धा तास असे झाकण ठेवून ठेवले. तोपर्यंत पिल्लं पण उठली होती आणि मला त्यांची फेस रिॲक्शन बघायची होती, म्हणून मी त्यांना surprise देणार होते. आणि गुलाबजाम बघितल्यानंतर दक्षूला एवढा आनंद झाला होता, कारण त्याला गुलाबजाम खूपच आवडतात. आणि त्याच्या हातात बिस्किट होतं, तेही त्यांनी नंतर माझ्याकडे देऊन टाकलं. आणि मी त्यांना असे गुलाबजामचे छोटे छोटे पीसेस करून देत असते, कारण त्यांना मग ते खायला सोपं जातं आणि खाली सांडवतही नाहीत. तर फ्रेंड्स, असा होता हा आजचा vlog. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब पण नक्की करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, take care, see you soon.